नमस्कार, तुमच्या कोणत्या योजनाचे पैसे यायचे बाकी आहेत का? मग ते पीएम किसान असो किंवा नमो शेतकरी किंवा पेन्शन किंवा रब्बी अनुदान, अतिवृष्टी, या सर्वांचे जर पैसे तुम्हाला अजूनपर्यंत जर मिळाले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. 90% शेतकऱ्यांचे पैसे सरकार पाठवतं, परंतु एका गोष्टीमुळे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि ते आहे NPCI. आता हे NPCI म्हणजे काय, ते ऍक्टिव्ह कसं करायचं आणि ऍक्टिव्ह नसेल तर तुम्हाला कोणतं स्टेटस दिसतं, सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आणि तुमचे पैसे देखील येतील. फक्त हे एक काम करा जे मी सांगते ते. तर हे NPCI म्हणजे काय? तर NPCI म्हणजे National Payment Corporation of India. सरकार थेट बँकेत पैसे टाकत नाही, ते आधी NPCI कडे जातात. सरकार काय करतं, NPCI कडे पाठवतं आणि त्यानंतर बँकेत व त्यानंतर शेतकऱ्यांना मिळतं. तर NPCI active म्हणजे तुमचं आधार प्लस बँक खातं सरकारच्या DBT सिस्टीममध्ये योग्य पद्धतीने जोडलेलं असतं. नाही समजलं काळजी करू नका, व्यवस्थित सांगते. तुमचं आधार आणि तुमचं बँक खातं हे DBT system, आता तुम्हाला जे पण अनुदान भेटतं ते सर्व DBTच्या माध्यमातून भेटतं. आता बँक प्लस तुमचं बँक खातं आणि आधार हे DBTच्या सिस्टीममध्ये योग्य पद्धतीने जोडलेलं असणं म्हणजेच तुमचं NPCI active असणं. आता हे ऍक्टिव्ह नसेल तर PM किसानचा हप्ता थांबतो, नमो शेतकरीचा हप्ता थांबतो, महाडीबीटीचे पैसे येत नाहीत, पेन्शन फेल जाते, पीक विमा खात्यात येत नाही आणि NPCI problem म्हणजे सगळ्या योजना बंद. आता हे ऍक्टिव्ह नसेल तर हे भयंकर प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावे लागतात. आता हे ऍक्टिव्ह कसं करायचं मग? तर हे मेथड एक, बँकेत जाऊन ऍक्टिव्ह करता येतं. कसं, काय सांगायचं आहे तर NPCI DBT active आहे का विचारायचं आहे. आधार नंबरवरती ते चेक करून देतील. तुमचं आधार कार्ड तिथे लागणार आहे, त्यासाठी तुम्ही आधार कार्ड घेऊन जायचंय. ते सिस्टीममध्ये पाहतात, ऍक्टिव्ह नसेल तर तिथल्या तिथे तुम्हाला लगेच ऍक्टिव्ह करून भेटतं. त्यासाठी तुम्हाला बँकेत जायला लागेल. आता दुसरा कुठला पर्याय आहे का बँक सोडून? तर हो आहे पर्याय दुसरा देखील, परंतु पहिला पर्याय तुम्हाला बँकेत जाऊन व्यवस्थितपणे तिथे तुम्हाला विचारायचं आहे आणि तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे. जाताना तिथेच तुम्हाला ऍक्टिव्ह करून देतील. आता दुसरं ऑप्शन काय आहे बँक सोडून, तर तुमच्या जवळचं CSC centre, तुमचं सेतू कार्यालय जवळचं आसपास, तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. तर CSC सेंटरवरती जाऊन सांगायचं आहे NPCI DBT status check करा. तर आधार नंबर टाकतील ते, जसं बँकेत विचारला तसा सेम, आणि DBT mapping active आहे का ते पाहतील. ही पद्धत ग्रामीण भागात खूप जास्त उपयोगी आहे, कारण बऱ्याच जणांना बँकेत जाणं हे शक्य होत नाही कामानिमित्त किंवा अजून कोणत्या कारणाने ते बँकेत जाऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी हा साधा सोपा मार्ग आहे, जे सेतू कार्यालयामध्ये जाऊन देखील तुमचे NPCI active करू शकता.
तर हे मोबाईलवरती होतं का? तर याचं उत्तर आहे नाही. ऑनलाईन स्वतः मोबाईलवर चेक का होत नाही? तर कारण आहे का, NPCI status direct check करण्याची पब्लिक वेबसाईट सरकारने दिलेली नाहीये. त्यामुळे बँक किंवा CSC हाच तुमच्यासाठी पर्याय आहे. मोबाईलवरती घर बसल्या चेक ॲक्टिव्ह करता येईल का? तर नाही करता येणार. तुम्हाला त्यासाठी बँकेत जा किंवा जर जाणं शक्य नसेल तर तुमच्या जवळच्या सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तेथे देखील तुमचे NPCI active करू शकता. व्यवस्थितपणे करा, जेणेकरून तुमचे पैसे अडकणार नाही. जे काय विचारतील माहिती त्याची व्यवस्थित उत्तरे द्या. आता NPCI inactive होण्याची खरी कारणं कोणती? आता नवीन बँक खातं उघडलं पण DBT जर मॅपिंग केली नाही तर, आधार आणि बँक लिंक आहे पण NPCI mapping नाही तर इनॅक्टिव्ह होतं. एकाच आधारवर दोन बँक खाते ॲक्टिव्ह असतील तर, आणि चौथी गोष्ट, बँकेचा कर्मचारी अपडेट करत नसेल तर तुमचे NPCI inactive होतं. आता स्टेटसवरून कसं ओळखायचं की हे इनॅक्टिव्ह आहे? तर पहिली गोष्ट, पेमेंट फेल. जर तुम्हाला स्टेटसमध्ये हे असे शब्द दिसले तर कोणते? तर payment fail, NPCI inactive, DBT rejected. याचा अर्थ असाच होतो NPCI हे इनॲक्टिव्ह आहे, ते ॲक्टिव्ह नाहीये, जे करायला लागणार आहे. हे तीन शब्द दिसले, बँकेत जायचे किंवा CSC सेंटरला जाऊन तुमचं ते NPCI active करून घ्यायचं आहे. इथपर्यंत लक्षात आलं? तर ह्या चुका टाळायच्या आहेत आणि व्यवस्थित जे बँकेमध्ये किंवा सेतूमध्ये जी माहिती विचारतील त्याची व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला द्यायची आहे. आता कॉमन शेतकऱ्यांच्या शंका. आता बघा, NPCI active असूनही पैसे आले नाहीत. आता बऱ्याच जणांच्या शंका आहेत की आहे ॲक्टिव्ह पण तरीही आमचे पैसे आले नाहीत. तर काय होतं, योजना व्हेरिफिकेशन पेंडिंग असं जर तुम्हाला स्टेटस दिसत असेल, जर तुम्हाला पेंडिंगचं स्टेटस दिसत असेल तर काळजी करायचं काहीही कारण नाहीये. पेंडिंग म्हणजे तुमचे पैसे येणारच आहेत, जे थोड्या 2-4 दिवसांनी लेट होऊ शकतात, पण पेंडिंग जर दिसत असेल तर पैसे येतात. NPCI पुन्हा अपडेट करावं लागतं का? तर जॉईंट अकाउंट खातं बदललं तर पुन्हा ॲक्टिव्ह करावं लागतं. तर कॉमन शंका होत्या ज्यांची उत्तरं तुम्हाला तिथे समोर स्क्रीनवरती दिसली असतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला अवेअर करण्याबाबतचा होता. जो तुम्हाला जर पैसे आले नसतील कोणत्याही योजनांच्या आतापर्यंतच्या, तर त्यासाठी NPCI active आहे का ते एकदा जरूर चेक करा. बँकेत जा, कारण पैसे आपल्या हक्काचे आहेत आणि आपल्याला ते सोडायचे नाही आहेत. त्यामुळे थोडेफार कष्ट लागले बँकेत जाण्याचे तर जा किंवा जवळच्या कार्यालयात जा, जेणेकरून तुमचे पैसे लवकर तुमच्या खात्यावरती जमा होतील. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुमचे पैसे आलेत की नाहीत व तुम्ही कुठून कमेंट करताय ते देखील कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सांगू शकता, जेणेकरून त्यावरती शंका निरसन नक्कीच होईल, जे योजना घरपोचतर्फे तुमची शंका सोडवली जाईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हक्काची माहिती तुम्हाला योजना घरपोचवरतीच पाहायला मिळेल, खरी माहिती. त्यासाठी सबस्क्राईब आजच करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून.